नमस्कार, मी Suresh Fulare. मराठा आरक्षणासाठी आंदोलनाचा, जोर बैठक आंदोलनाचा आज दुसरा दिवस. काल 10 बैठक आणल्या होत्या, आज 11. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11. आता 10 दंड. 1, 2, एक हात एक आणि 4 बोटं अंतर मोजून घ्यायचं. इथं दोन्हीच्या मध्ये एक हाताचं अंतर, पायाच्या मध्ये पण एक हाताचं अंतर. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11. आता हे असं रोज एक एक करत वाढत जाणार. उपोषणाने कोणाला त्रास तर होत नाही, आपल्या आपल्याला त्रास करून घेणे आणि त्याच्यापासून आपला फायदा काही नाही. आपण एवढे 52 मोर्चे काढले, त्या 52 मोर्चांना काही झालं नाही. जरांगे पाटलांनी एवढे उपोषण केले, त्यांनाही काही झालं नाही. आता नो उपोषण, नो मोर्चा, फक्त जोर बैठक आंदोलन. नाही जरी आरक्षण मिळालं, कमीत कमी शरीर तंदुरुस्त होईल, मन तंदुरुस्त होईल. आणि हे लोक आपल्याला लयच मजबूत मजबूत समजतात, तर त्यांच्या कल्पनेच्या पलीकडं आपला सगळा समाज एकजूट आणि मजबूत होईल. आज एकट्याने चालू केलं आहे, हळूहळू. आता काल मला दोघांचे फोन आले, म्हणजे आम्ही पण या आंदोलनात सहभागी होणार आहे आणि उद्यापासून आम्ही जोर बैठक आंदोलन सुरू करणार आहे. आता असं करत करत जर जेव्हा करोडो लोक यात आंदोलनात जोडल्या जातील, तेव्हा चौका चौकामध्ये आपण दुधाची पण व्यवस्था करू की म्हशीचं, गाईचं ताजं दूध ज्यांना मिळेल, म्हणजे दूध पिऊन मग जोर बैठक.
असं हे वर्षभर चाललं तर एका वर्षात 365 दंड आणि 365 बैठक मारण्याची कॅपॅसिटी आम्ही करू. म्हणजे वर्षभर जर आंदोलन नाही आमचं चालत राहिलं तर वर्षभरामध्ये नाही काही मिळालं तरी आम्हाला आमचं स्वास्थ्य मिळेल, आमचं आरोग्य मिळेल आणि आम्ही शरीरानं धष्टपुष्ट होऊ, यात काही शंका नाही.